श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पहाटे उठावे आणि भगवंताचे स्मरण नित्य करावे. जर तुम्ही स्वामी समर्थाचा हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर आहे, कारण जेव्हा तुम्ही या संदेशाला ऐकण्यासाठी तत्पर आहात तेव्हा स्वामी स्वतः तुमच्याशी संवाद साधण्यासाठी इथे उपस्थित आहे. जेव्हा तुम्ही श्रद्धेने संदेश संपूर्ण ऐकाल तेव्हा तुमच्यासाठी यात तुमच्यासाठी असलेला संदेश तुम्हाला प्राप्त होईल. शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामीच्या नामात जो दंग झाला तो प्रपंचाला परिपूर्ण ठरला. ज्यांनी देवाचे नाम घेतले त्याच्यासाठी अनेक पुण्याचे साठे तयार झाले. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातले तू जाणत नाहीस इतके मी तुझ्या मनातले जाणतो. त्या सर्व काही इच्छा मला माहीत आहेत, ते सर्व काही प्रश्न मला माहीत आहे. पण धैर्य ठेव. जर तुला एखादी वस्तू किंवा एखादे कार्य होण्यासाठी विलंब होत असेल तर ते देखील तुझ्या चांगल्यासाठीच, चांगल्या भविष्यासाठी ते उज्ज्वल ठरणार आहे बाळा. कारण तुझ्यासाठी आम्ही देव जे काही निर्णय घेत आहोत ते तुझ्यासाठी सर्वोच्च ठरणार आहे. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यासाठी मी काही संदेश देऊ इच्छितो. तू शेवटपर्यंत मन लावून ते ऐकावे. बाळा, तुझ्या मनातील सर्व काही विचार या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो, कारण स्वामी जिथे येतात तिथे तुमच्या मनातील सर्व काही नकारात्मकता निघून जाण्यासाठी तुम्ही तयार असता. कारण तुमच्या मनातील विचार त्या क्षणाला स्वामीदेव नष्ट करू इच्छितात. स्वामीदेवांची कृपा निरंतर तुम्हाला प्राप्त करायची असेल तर श्री स्वामी समर्थ सतत मनात जप करावा. जप किती वेळा आणि कोणी करावा हे कोणीही कुठल्याही वयातील व्यक्ती करू शकतात. अगदी लहानांपासून ते वृद्धांपर्यंत तुम्ही प्रत्येकजण जे स्वामीवर विश्वास करतात, श्रद्धा ठेवतात, ते प्रत्येकजण स्वामीचे चिंतन, मनन, नामस्मरण करू शकतात.
किती वेळा करावे आणि कुठे करावे हे देखील तुमच्या मनावर आहे. जो कोणी भक्तिभावाने श्रद्धेने जितके काही नामस्मरण करेल मग ते अंतःकरणातून स्वामी त्याला प्रगट होऊन दर्शन अवश्य देतील, यावर देखील विश्वास ठेवावा. स्वामी तुमच्या इच्छाच नाही तर तुमचे पूर्ण भविष्य जाणतात. सर्व काही स्वामींच्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा. त्या क्षणालाच तुम्ही पाहाल की काही दैवी चमत्कार तुमच्याकडे घडत आहेत, काही दैवी चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. जेव्हा तुम्ही या वाक्यावर अधिक विश्वास कराल, जर तुम्ही तारक मंत्र वाचत असाल, त्याचे मनन करत असाल, जर तुम्ही तारक मंत्राचे तीर्थही बनवत असाल, तर कित्येक भक्तांनी स्वामीचे दिव्य अनुभव घेतले असतील की प्रत्येक क्षणाला जेव्हा तुम्ही संकटाचा सामना करता त्या त्या शेवटच्या क्षणाला देखील काही चमत्कार होऊन तुम्हाला ते सुख, आनंद आणि तुमचे संकट निरसन केल्या जातात. देवावर फक्त नितांत श्रद्धा ठेवा आणि देवाचे नामस्मरण करा. देवासाठी खूप काही खर्च केला पाहिजे असेही नाही. देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुम्ही जेव्हा श्रद्धेने अंतःकरणातून देवाला, स्वामीला हाका माराल, त्या त्या क्षणाला स्वामीदेव नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमच्या संकटकाळी तुम्हाला हात देऊन उभे करतील आणि पुन्हा त्या संकटाकडे वळू देणार नाही. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी होय स्वामी, मी ते अनुभव केले आहेत अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी आज इथे या संदेशात उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या मनातील इच्छा स्वामींजवळ प्रगट करा आणि कितीतरी लवकर काळात त्या पूर्ण होतात यासाठी पुन्हा देवांकडे ती प्रार्थना करा. मनोमन केलेली प्रार्थना कधीही विफल होत नाही. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा अधिक भरोसा बसणार आहे. बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुला आशीर्वाद देऊ इच्छितो की तुझ्यासाठी ते द्वार उघडत आहे जिथून तुझ्यासाठी अमर्यादित आशीर्वाद आणि अमर्यादित धन संपदा येत आहे. जेव्हा तू माझ्याकडे ते सर्व काही मागितलं आहे तर ते योग्य दिशेने येण्यासाठी काही कालावधी लागणार आहे, पण निश्चिंत राहा, तुला ते सर्व काही प्राप्त होईल. तुझ्याकडे माझा एक चमत्कार जो दिव्य आहे आणि पवित्र आहे तो येत आहे, ते स्वीकारण्यासाठी सज्ज हो. तुमच्यासाठी असे द्वार उघडल्या जात आहे जिथे तुम्ही पूर्वी ठोठावले आहे.
आज जरी तुम्ही ते काही विसरला आहात, पण देव मात्र ते विसरलेले नाही. तुमच्या मनातील ती खोलवर असलेली इच्छा देवांनी पाहिली आहे, देवांनी ती मान्य केली आहे. म्हणूनच तुमच्याकडे एक मोठा आशीर्वाद पाठवण्यात येत आहे. देवाचे चमत्कार तुम्ही अनुभवण्यासाठी सज्ज आहात. देव तुमच्याकडे जे काही आशीर्वाद पाठवत आहे त्यासाठी सज्ज असावे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी आशीर्वादासह तुझ्याकडे ते चमत्कार देत आहे. ते तुझ्यासाठी आनंददायी ठरणार आहे. तुझे जीवन उच्च स्तरावर जाणारे आशीर्वाद तुला प्राप्त होण्याची वेळ येत आहे. विसरू नको, तू केलेले कर्म देवांनी पाहिले आहेत. प्रत्येक क्षणाला कधीही घाबरू नकोस. प्रत्येक क्षणाला मागे वळून पाहू नकोस, कारण तुझा देव तुझ्या सोबतच आहे. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या संदेशापर्यंत पोहोचले आहेत आणि हा संदेश ऐकत आहेत त्यांना विनंती आहे की स्वामी माझी माऊली असे लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्याकडे येत आहेत ते तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी. जो कोणी देवाकडे प्रार्थना करत आहे की त्याला ती सुख, समृद्धी आणि आनंदाची प्राप्ती हवी आहे, ते नाते हवे आहे ज्या नात्यातून त्याला तो प्रेमाचा ओलावा हवा आहे, त्या नात्यातून त्याला ते सुसंवाद हवे आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, चिंता करणे थांबव. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारी आहेत. तुझ्या घरातील ते वादविवाद संपून त्या जागी सुसंवादात परिवर्तन करणारे आशीर्वाद मी आज तुला या संदेशाच्या माध्यमातून देण्यासाठी आलो आहे. काल जरी ते वादविवाद होते, पण उद्या मात्र ते राहणार नाहीत यावर विश्वास ठेव. तुझा देव तुझे कल्याण करण्यासाठी इथे उपस्थित आहे. आज जरी काही कार्य तुम्हाला पडद्याआड दिसत नाही, पण ते सर्व काही सुरू आहे. तुझ्या कल्याणासाठी देवाचे कार्य अखंडरित्या सुरू आहे. यावर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी प्रिय भक्तांनो, कधीकधी तुमच्या मनात खूप काही शंका आणि गैरसमज निर्माण होतात. त्या क्षणाला तुम्ही देवाची मनोभावे श्रद्धेने प्रार्थना करा.
हे स्वामी राया, माझ्या हातून काही चुका होत असतील तर मला क्षमा करा. मी ज्या नात्यासाठी आणि नात्यातील प्रेमासाठी तुमच्याकडे प्रार्थना करत आहे ते तुम्ही स्वीकार करा आणि त्या नात्यातील तो गोडवा, ते प्रेम मला प्राप्त व्हावे आणि माझ्या ज्या कार्यासाठी मी तुमच्याकडे विनंती करत आहे ते कार्य देखील संपन्न व्हावे यासाठी मला आशीर्वादित करा. अशी प्रार्थना तुम्ही रोज स्वामीसमोर करा. स्वामी नक्कीच तुमची ती प्रार्थना ऐकतील आणि तुमच्या दिशेने ते सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून तुमच्याकडे चमत्कार व्हायला सुरुवात होईल. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास आहे की ते होतात, तेव्हा होय स्वामी, मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी शक्ती अफाट आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊली, स्वामीची शक्ती तुमच्या पाठीशी उभी आहे, तेव्हा तुम्हाला निराशा पदरात पडणार नाही. तुम्ही ज्याही कार्याला सुरुवात केली आहे ती स्वामींच्या नामाने करा, कारण ते कार्य इतके पुढे जाईल आणि वेगवान गतीने तुमची प्रगती साध्य होईल यावर विश्वास ठेवा. जे कोणी स्वामींच्या नामात दंग आहेत त्यांना कधीही कुठलीही काळजी भेडसावत नाहीत, त्यांना कुठलेही त्रास होत नाहीत, त्यांना कुठेही जातात तिथे मोठे यश प्राप्त होते, कारण देवाच्या नामात ती अफाट अनंत शक्ती आहे. जी शक्ती सतत जे नाम घेतात त्यांच्यासोबत चालते. तेव्हा स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामींचे कार्य अखंडरित्या तुमच्यासाठी सुरू आहे, तुमच्या कल्याणासाठी सुरू आहे. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. प्रत्येक कार्याला मागे वळून पाहू नकोस, पुढे पाऊल टाकत राहा. तुझ्या दिशेने मोठे यश येत आहे. जेव्हा तुम्ही त्या यशाला प्राप्त कराल तेव्हा तुम्ही अधिक आनंदी व्हाल. तुमचे कुटुंब आणि तुमची काळजी घेण्यासाठी तुमचा समर्थ तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आला आहे, तेव्हा निश्चिंत राहा. माझ्या प्रिय बाळा, मी माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. तुझ्या ज्या काही इच्छा आहे आणि तुझे जे काही दुःख आहे त्यासाठी आज मी तुला आशीर्वाद प्रदान करतो की तुझे जे काही दुःख आहे ते संपून त्या जागी तुला आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुमचे जे नाते तुमच्या जवळून दूर झालेले आहे ते कारण संपून जाईल आणि तुम्हाला मोठा आनंद प्राप्त होईल. तुमच्याकडे एक आनंदाची बातमी देण्यासाठी तुमचेच एक नाते येईल आणि ते तुम्हाला एक आनंदाची, भरपूर आनंद प्राप्त करून देणारी एक आनंदाची बातमी देणार आहेत.
देव म्हणतात, काळजी करू नकोस, कारण या आनंदाच्या बातमीमुळे तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित होणार आहे. मला तुझी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाची काळजी आहे. तेव्हा विसरू नकोस की मी तुझी काळजी घेत आहे. आज या क्षणाला मी तुझ्या पुढे उपस्थित आहे, तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी. ज्या सकारात्मक विचार जो करत आहे त्याच्या दिशेने माझे आशीर्वाद येत आहे. तुमच्या मनातली नकारात्मकता या रात्रीतून समाप्त करणारे आशीर्वाद मी देत आहे. बाळा, ते आनंदाने स्वीकार कर. त्यामुळे तू तुझ्या मनातील ती नकारात्मकता नाहीसी करण्यासाठी सक्षम होशील आणि तुझ्याकडे माझे ते दिव्य आशीर्वाद येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, भक्ती मार्गात आल्यावर तुम्हाला असे वाटत असेल की माझ्या आयुष्यातील प्रत्येक संकट नाहीसे व्हावे, तर ते कधीही शक्य नाही. कारण जसे ऊन सावलीचा खेळ उन्हाळ्यात तुम्हाला पाहायला दिसतो, त्याचप्रमाणे संसारात सुख आणि दुःख हे दोन्हीही असे तराजू आहेत जे कधी पारडे वर चढते तर कधी खाली उतरते. कारण सुख आणि दुःख तर हे चालूच राहणार बाळा. पण तुम्ही धैर्याने पुढे जाऊन जे प्राप्त करायचे आहे त्यासाठी प्रयत्न कराल तेव्हा देवही तुमच्याकडे ते मोठे यश पाठवत आहे, हे विसरू नका. तुम्हाला प्रत्येक वेळेस त्या संकटात साथ दिल्या जाईल, पण सामोरे जाताना तुम्ही कधीही अडकू नका, तुम्ही कधीही थांबू नका. स्वामी म्हणतात, बाळा, जसा हा खेळ सुरू आहे हा प्रत्येकाच्या आयुष्यात सुरू आहे, कारण प्रत्येकाचे कर्म वेगवेगळे आहेत. कुणी तुम्हाला खूप काही सुखात दिसत आहे तर त्यांनी आधी काही चांगले कर्म केले आहेत. त्यामुळे तुम्हाला निरंतर सांगू इच्छितो की आपल्या आयुष्यातही काही चांगले कर्म जोडून घ्या, त्यामुळे तुम्ही अधिक सुसंपन्नता आणि आर्थिक प्राप्तीचे काही असे प्राप्त करू शकाल ज्यामुळे तुम्हाला अधिक प्रसन्नता प्राप्त होईल. देव म्हणतात, तू जेव्हा प्रयत्न करतोस तेव्हा मी तुला यश देण्यासाठी तुझ्या पाठीशी उभा आहे. पण कधी कधी काही गोष्टींना विलंब लागतो, तेव्हा तुला धैर्य आणि सबुरी ठेवावी लागेल बाळा. कारण जेव्हा तुम्ही ते प्रयत्न करता तेव्हा देवालाही यश देणे भाग आहे. तेव्हा निश्चिंत राहा. तुम्ही जर प्रयत्न करत आहात तर मोठे यश तुमच्या दिशेने पाठवत आहोत.
देव म्हणतात, बाळा, तुझ्या मनात असे येते की चांगल्या लोकांना नेहमीच त्रास होतो, पण तसे नाही. कित्येकदा देव तुमची परीक्षा घेण्यासाठी तुमच्याकडे तो कठीण काळ पाठवत आहेत, कारण त्या कठीण काळात जो कोणी उभा राहतो तो कायमचा उभा असतो. तो कधीही कुणाच्यानेही त्याला पाडल्या जात नाही, कारण तो स्वतःच्या सामर्थ्यावर आणि देवाच्या विश्वासावर उभा असेल, त्याला कुणीही पाडू शकत नाही. बाळा, हे ध्यानी धरा की तुम्हाला तुमचे संघर्ष करत असताना देवाची साथ निरंतर लाभत आहे. देवांमुळेच तुम्ही आज इथे आहात. तुम्ही जे काही प्राप्त केले आहे ते देवाच्या आशीर्वादाने प्राप्त केले आहे आणि तुमच्या कर्माच्या बळावर प्राप्त केले आहे. तेव्हा कर्म करायला विसरू नका. चांगले कर्म आयुष्यात निरंतर करत राहा, त्यामुळे तुम्ही अधिक पुण्याचा साठा कमावू शकाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्याकडे माझे आशीर्वाद येत आहेत, ते स्वीकार करण्यासाठी सज्ज हो. तू केलेली सेवा मी मान्य करतो आणि तुला आशीर्वादित करतो की येणारा काही काळ तुझ्यासाठी सुखाची पर्वणी घेऊन येत आहे. तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा काळ असेल, ज्या काळात तुम्ही जे काही मागाल ते तुम्हाला प्राप्त होईल. तेव्हा तुझ्यासाठी ते माग जे तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे. बाळा, कधीही चुकीच्या मार्गाने जाऊ नकोस, कारण चुकीचे मार्ग अगदी दिसताना सोपे आणि सहज वाटतात, पण जेव्हा तुम्ही त्यात अडकता तेव्हा तुम्हाला देवाचा दावा करून त्यातून निघण्यासाठी प्रार्थना करावी लागते आणि खूप काही काळ तुम्ही त्यात गमावून बसता. नैराश्य तुमच्याकडे येते. तेव्हा निरंतर यशाकडे धावण्यासाठी देवाकडे प्रार्थना करा आणि यश त्याच दिशेने प्राप्त करा जो मार्ग खूप काही सच्चाईचा आहे आणि चांगला आहे. देव म्हणतात, तुला विवेकबुद्धी आहे आणि मी ती निरंतर वाढवत आहे. बाळा, कधीही चुकीच्या मार्गांनी जाणाऱ्यांचा विजय संपादन होत नाही. तेव्हा हे ध्यानी धर. जेही कुणी पुढे जातात, तुम्ही ज्यांना पाहतात ते सर्व काही आपापले प्रयत्न करून पुढे गेले आहेत. तेव्हा त्यांना आपल्या डोळ्यासमोर ठेवा आणि जे साध्य करायचे आहे त्यासाठी एक मनापासून प्रयत्न करा. देव सदैव तुम्हाला तुमच्या पाठीशी उभे दिसतील आणि तुम्हाला मोठे यश गाठता येईल. देव म्हणतात, बाळा, जे चुकीचा विचार करतात आणि जे देवाच्या विरोधात चालतात त्यांच्याजवळ आम्ही कधीही जात नाही. जे आमच्या विरोधी वर्तन करतात आणि त्या नकारात्मक गोष्टींकडे वळू लागतात त्यांची साथ आम्ही कधीही देत नाही. मी त्याच्या पाठीशी कधीही उभा नाही जो आपल्या विचारांच्या मर्यादेचे उल्लंघन करतो, मोठ्यांचा अपमान करतो आणि सतत दुसऱ्यांना खाली पाहतो, अशांच्या सोबत मी कधीही कदापिही उभा राहत नाही. पण जो त्या विरोधात कार्य करतो, जर कुणी कुणाचा मान सन्मान देत असेल, मोठ्यांना योग्य सन्मान देत असेल, सर्वांचा मान सन्मान करत असेल आणि आपल्या कार्यात निपुणतेने कार्य करत असेल आणि सत्याच्या मार्गाने चालत असेल, तर त्या बाळाच्या सतत मी पाठीशी उभा आहे आणि त्याला यश प्राप्तीसाठी मी आशीर्वादित आणि चमत्कार पाठवत आहे, हे विसरू नका. तुम्हीही त्याच मार्गाने चलावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, या संदेशातून तुला जे काही संकेत दिले आहेत ते जर तू मनावर घेतलेस तर तुझ्या आयुष्यात कोणतीही कठीण वेळ तुला जाणवणार नाही. जेव्हा तू स्वामीचे ध्यान करशील तेव्हा तुला स्वामी प्रत्यक्ष दर्शन देतील. जेव्हा जेव्हा तू मनापासून मला हाक मारशील तेव्हा तेव्हा मी तुझ्यापुढे येईल. ते मग मी कोणत्याही स्वरूपात तुझ्यापुढे येईल. जे कोणी स्वामीप्रिय बाळ भक्त आहेत त्यांनी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्ही चांगल्या मार्गावर चालत असाल तर होय स्वामी, मी तुमची आज्ञा मानतो अशी कमेंट करायला विसरू नका. सत्याचा मार्ग जरी कठीण आहे पण तो शाश्वत आहे आणि निरंतर चिरकाल टिकणारा आहे. तेव्हा त्याच मार्गावर पुढे चालत राहा. खूप काही आमिषे दाखवणारे तुमच्या पुढे येतील आणि तुम्ही त्यांच्या पुढे नतमस्तक होणार नाही याची काळजी घ्या. स्वामी समर्थांचे नाव सतत मुखात राहू द्या. स्वामींची सेवा जितकी करता येईल तितकी करा. स्वामी नाव अखंड मनोमन जपता येईल तितके जपावे. स्वामींचे ध्यान चिंतन मनन करावे. स्वामीदेव तुम्हाला कुठल्याही चुकीच्या मार्गाने वळूसुद्धा देणार नाही, बघूसुद्धा देणार नाहीत. स्वामींची कृपा निरंतर तुमच्यावर होऊन तुमच्या कुटुंबावर येणारे प्रत्येक संकट टाळल्या जाईल आणि तुम्हाला सुखाचा मार्ग, सुखाचे अनेक मार्ग दाखवल्या जातील यावर विश्वास ठेवा. स्वामी देवांचे चमत्कार निरंतर घडत आहेत. त्याचे कित्येक अनुभव प्रत्येक भक्ताला प्राप्त होत आहे. तुम्ही ठेवायची ती श्रद्धा, विश्वास. जिथे श्रद्धा आणि विश्वास असेल तिथे स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या कुटुंबावर सतत स्वामीदेव कृपादृष्टी ठेवत. स्वामीदेव तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंदाने आणि हसत खेळत ठेवत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.